सांगलीच्या दुष्काळी जत तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या 65 गावांच्या सिंचन योजना मार्गी लागण्याचा मार्ग आता मोकळा झालाय. विस्तारित म्हैसाळ सिंचन जत योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातले 900 कोटींची निविदा प्रक्रिया राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आल्याची माहिती जतचे काँग्रेस आमदार विक्रम सावंत यांनी दिली. तर टेंडर प्रक्रिया जाहीर झाल्यानंतर उमदी येथे पाणी संघर्ष समिती आणि दुष्काळग्रस्तांच्या वतीने जाहीर झालेल्या निविदा प्रक्रियांचे स्वागत केले. फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटून दुष्काळग्रस्तांनी आनंदोत्सव देखील साजरा केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून 65 गावांच्या पाण्याच्या प्रश्नासाठी दुष्काळग्रस्तांचा लढा सुरू होता. थेट कर्नाटक राज्यात जाण्याचा आक्रमक भूमिकेनंतर राज्य सरकारकडून म्हैसाळ विस्तारित सिंचन योजनेला मान्यता देत मंजुरी दिली होती. त्याचबरोबर 1000 कोटींचं पहिलं टेंडर देखील काढून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली होती. मात्र दुसरं टेंडर प्रक्रिया देखील निवडणुकीपूर्वी जाहीर करावी अशी आक्रमक भूमिका दुष्काळग्रस्तांकडून घेण्यात आली होती. त्यामुळे अखेर राज्य सरकारने दुसऱ्या टप्प्यातले 900 कोटींची टेंडर प्रक्रियेला मंजुरी दिली असून पाटबंधारे विभागाकडून निविदा देखील प्रसिद्ध करण्यात आले.
जत विस्तारित म्हैसाळ योजनेचं दुसऱ्या टप्प्यातील टेंडर आज शासनानं काढलं. टेंडर निघाल्यावर उमदीमध्ये उमदी बसस्टँडवरती तालुका पाणी संघर्ष समिती आणि इतर पक्षाच्या वतीनं आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आतिषबाजी, फटाक्याची आतिषबाजी आणि पेढे वाटण्याचा कार्यक्रम उमदीमध्ये घेण्यात आला. शासनाचं आणि संबंधित अधिकारी आणि महत्त्वाचं म्हणजे तालुका पाणी संघर्ष समितीचे सर्व उमदी आणि 65 गावातील कार्यकर्ते, त्यांचा मी तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं पूर्ण आभारी आहे.
नमस्कार. आज जत तालुक्याला खरं स्वातंत्र्य मिळालं म्हणजे काय, 70 ते 75 वर्ष झालं जत तालुक्यामध्ये म्हैसाळच्या पाण्यावर प्रत्येक पक्षाने राजकारण केलेलं आहे. यामध्ये ज्या मुद्द्यावर, ज्या गोष्टीला जनतेसमोर नेऊन अनेक लोक पाणी आणतो, म्हैसाळचे हे करतो ते करतो, जत तालुक्याला प्रत्येक गावात पाणी आणतो, असे अनेक मुद्द्यावर जी लोक निवडणूक केलेले होते त्या गोष्टीला आता पूर्णविराम लागलेला आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री व राज्याचे नेते उपमुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री या दोघांच्या प्रयत्नातून आज म्हैसाळचे दोन्ही टप्प्याचे कामाचं आज मंजुरी आणि निविदा निघालेल्या आहे. खरं म्हणजे यामध्ये पाणी संघर्ष समिती असतील, अनेक आध्यात्मिक लोक असतील, अनेक लोक या पाणीसाठी प्रयत्न केलेले आहे आणि काही नेत्यांनी मात्र ह्या पाण्याचा मुद्दा घेऊन प्रत्येक इलेक्शनमध्ये वेगवेगळं वळण लावून लोकांना वापर केलेले आहे. आता खरं म्हणजे काही लोक श्रेय घेण्यासाठी पुढे येतील की आमच्यामुळं, आमच्या संघर्षामुळं हे झालं ते झालं. त्या लोकांना त्या लोकांना खरंच जतची जनतेने आता उर्वरित येणाऱ्या कालावधीत जागा दाखवायला पाहिजे की प्रत्येकांना आता जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांना 5-5 वर्षाची मुदत लोकांनी दिलेली आहे, त्यांच्या कार्यकालात झालेले नाही. आणि केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पंतप्रधान जलसिंचन योजनेमध्ये हा योजना घेऊन खूप मोठं जत तालुक्याला न्याय दिलेले आहे. येणाऱ्या कालामध्ये जतचे उत्तरोत्तर उन्नती होणार आहे. त्यामध्ये इथून पुढं जतचे विकास आणि पर कॅपिटा इन्कम असतील, आता उद्योगधंदे असतील, येणाऱ्या काळामध्ये येणार आहे. यासाठी मुख्य म्हणजे जतची जनतेने आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी पाण्याच्या मुद्द्यावर सरकारचे विरोध केले, काही लोक थट्टा केले, ह्या विस्तारित योजना होऊ शकत नाही, कधी होणार आहे, काय आहे, त्याचे टेंडर कधी निघणार आहे, आणि ही योजना होणार होतं. ज्यावेळी योजनेची अनाउन्समेंट झाली, निविदा होणार होतं की आमच्या कोंबड्यांना दिवस उगवतोय असं इथं जतमध्ये बसून शासन दरबारी फॉलोअप न घेता जतमध्ये बसून काही लोकांनी याचं श्रेय घेणे, लोकांना मूर्ख करणे किंवा पॉलिटिकलमध्ये आपलं महत्वाकांक्षा, राजकीय महत्वाकांक्षा वाढवणे असे अनेक प्रकार काही नेत्यांनी केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवावी आणि यामध्ये जतचे भाग्योदय इथून पुढे होणार आहे असं मी सांगतो. आणि यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांना आम्ही सातत्यानं प्रयत्न केलो आणि भारतीय जनता पक्षाचे एक छोटं कार्यकर्ता, एक विधानसभा प्रमुख म्हणून एक वर्षामध्ये अनेक वेळा ज्यावेळी देवेंद्रजींना भेटलो, बावनकुळे साहेबांना भेटलो, याच मुद्द्यावरती आपण चर्चा केलेली आहे. हे आपलं जतमधले ह्या मंजुरीचं आनंदोत्सव साजरा होणार आहे. मोठ्या प्रमाणात आपण या योजनेची स्वागत करू, जल्लोष करू आणि इथून पुढे जतचे भाग्योदय होणार आहे.
परवा दिवशी महाराष्ट्र विधानसभेचं एक दिवसीय अधिवेशन झालं आणि ते अधिवेशन झाल्यानंतर जत तालुक्यातील जो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे त्या संदर्भात सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि तालुक्यातली पाण्याची परिस्थिती त्यांच्यासमोर विशद केली आणि त्याचबरोबर जो म्हैसाळ विस्तारित योजनेच्या संदर्भातल्या या तालुक्यातल्या लोकांच्या समज गैरसमज होते त्या संदर्भातल्या सगळ्या परिस्थिती सांगितल्यानंतर संबंधित विभागाचे सचिव सन्माननीय दीपक कपूर यांना तातडीनं त्यांनी फोन लावला आणि विस्तारित म्हैसाळ योजनेचं तातडीने निविदा काढण्यासाठी या ठिकाणी निविदापूर्वक जी मंजुरी लागते ती मंजुरी देऊन आज येणाऱ्या काळात या 2-3 दिवसात विस्तारित म्हैसाळ योजनेच्या संदर्भातल्या टेंडर प्रोसेस ही या ठिकाणी निविदा लवकरात लवकर पूर्ण होईल आणि जत तालुक्यातल्या उर्वरित 67 गावांना या संदर्भातल्या विस्तारित म्हैसाळ योजनेचं पाणी लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी पूर्ण होऊन त्या लोकांना पाणी मिळावं हीच सदिशा या निमित्तानं या महाराष्ट्र राज्याकडे वेळोवेळी पाठपुरावा घेतलेला आहे आणि आज त्याला मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मी महाराष्ट्र शासनाचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.